नमस्कार माझ्या मराठी बांधवांनो, कशा आहात तुम्ही सगळे? तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत एका अशा स्टॉकबद्दल माहिती ज्याच्यामध्ये तब्बल दहा वर्षानंतर ह्या ठिकाणी ब्रेकआउट आलेला आहे. तर आज आहे बावीस जानेवारी, आज तर मार्केट बंद आहे, पण उद्या मंगळवारी म्हणजेच तेवीस जानेवारी रोजी मार्केट ह्या ठिकाणी ओपन होईल आणि ह्या स्टॉकमध्ये खूप चांगली मोमेंटम येत्या काही दिवसांमध्ये आपल्याला पाहायला मिळू शकते. आणि जर मित्रांनो तुम्ही स्विंग ट्रेडर असाल, स्विंग ट्रेडिंग करत असाल तर नक्कीच ह्या स्टॉकवर तुम्ही वॉच ह्या ठिकाणी ठेवू शकता आणि हा स्टॉक तुमच्या वॉचलिस्टमध्ये तुम्ही ॲड नक्की करू शकता. तर चला मित्रांनो, जास्त वेळ न दवडता सरळ आपण ह्या ठिकाणी व्हिडिओची सुरुवात करूया. तर मित्रांनो बघा, ज्या स्टॉकमध्ये ब्रेकआउट आलेला आहे तो जो स्टॉक आहे त्याचा मी वीकली टाईम फ्रेमचा चार्ट ह्या ठिकाणी तुमच्यासमोर ओपन केलेला आहे. ह्या ठिकाणी जर मित्रांनो पाहिलं तर दोन हजार तेरा नंतर तब्बल आत्ता ह्या स्टॉकमध्ये ह्या ठिकाणी ब्रेकआउट आलेला आहे. जर तुम्ही ह्या ठिकाणी पाहिलं तर मल्टिपल टाइम्स काय घेतलेला होता स्टॉकने, एकाच ह्या ब्लू झोनच्या जवळ काय घेतलेला होता, ह्या ठिकाणी रेझिस्टन्स घेतलेला होता आणि फायनली मंथली टाईम फ्रेमवरती ह्या रेझिस्टन्स लेवलचा ह्या ठिकाणी ब्रेकआउट ह्या ठिकाणी होताना आपणाला दिसत आहे. जर मित्रांनो ह्या ठिकाणी व्हॉल्यूम्स तुम्ही पाहिले तर व्हॉल्यूमसुद्धा खूप चांगले आणि उत्तम व्हॉल्यूम्स ह्या ठिकाणी आपणाला पाहायला मिळत आहेत. तर मित्रांनो आता आपण एक काम करूया, ह्यामध्ये आपण जर एंट्री करायची झाली तर आपण कुठे एंट्री करू शकतो, स्टॉप लॉस टार्गेट्स काय असतील ह्याबद्दल सुद्धा आपण ह्या ठिकाणी चर्चा करूया. तर सर्वप्रथम मित्रांनो मी काय करतो, वीकली टाईम फ्रेमचा चार्ट ह्या ठिकाणी ओपन करतो. तर वीकली टाईम फ्रेमवर मित्रांनो तुम्ही पाहू शकता ह्या ठिकाणी उत्तम ब्रेकआउट झालेला होता आणि व्हॉल्यूम पण खूप चांगले ह्या ठिकाणी येताना आपल्याला दिसलेले होते. आणि मित्रांनो ब्रेकआउट झाल्यानंतर स्टॉक थोडासा ह्या ठिकाणी कन्सॉलिडेट करून ह्या ठिकाणी रिटेस्ट करण्याचा प्रयत्न करताना आपल्याला ह्या ठिकाणी दिसत आहे. तर तुम्ही आपली ह्या स्टॉकमध्ये एंट्री करणार असाल तर तुम्ही ह्या ठिकाणी करंट प्राईसला एंट्री करू शकता. म्हणजे एक साधारणतः हे वालं प्राईस म्हणजे एक एकशे अठ्ठावीस रुपयाच्या आसपास तुम्ही ह्या ठिकाणी एंट्री करू शकता. स्टॉप लॉस मित्रांनो तुम्ही ह्या ठिकाणी प्लेस करू शकता एकशे सात रुपये ऐंशी पैशांचा. म्हणजे आता ह्या ठिकाणी मित्रांनो तुम्हाला काय करायचं आहे बघा, ज्या वेळेला काय होईल ह्या ठिकाणी स्टॉकचं प्राईस एकशे सात रुपये ऐंशी पैशाच्या खाली हेल्दी कॅन्डलच्या माध्यमातून काय होईल, क्लोजिंग देईल ना, त्यावेळी तुम्ही ह्यातून काय करू शकता, पोझिशन तुमची एक्झिट करू शकता. आणि येत्या काही दिवसांमध्ये मला वाटतं एक साधारणतः वन एस टू टूच्या आसपासचे टार्गेट्स तरी आपल्याला ह्यामध्ये काय पाहायला मिळतील, हमखास ह्या ठिकाणी पाहायला मिळतील असं मला ह्या ठिकाणी वाटत आहे. तर मित्रांनो बघा, ह्या ठिकाणी जे आपण टार्गेट्स ह्या ठिकाणी पकडणार आहे स्विंग ट्रेडिंगमध्ये ते वन एस टू टूच्या आसपासच आपण पकडले पाहिजेत. तर मित्रांनो तरी पण आपण बघूया की टार्गेट्स ह्या ठिकाणी आपल्याला इझिली एकदम रॅपिडली कोणते ह्या ठिकाणी मिळू शकतात. तर मित्रांनो जो पहिला जो ह्या ठिकाणी रेझिस्टन्स मला ह्या ठिकाणी दि-, ठिकाणी दिसत आहे तो दिसत आहे साधारणतः ह्या ठिकाणी एकशे शहात्तर रुपयाचा जो काय मला रेझिस्टन्स ह्या ठिकाणी दिसत आहे, एकशे शा पंच्याहत्तर ते एकशे शहात्तरचा जो झोन आहे तो ह्यासाठी काय इमिडिएट रेझिस्टन्स आहे. त्या लेवलपर्यंत हा स्टॉक चांगल्या पद्धतीने येत्या काही दिवसात रॅली करू शकतो असं मला ह्या ठिकाणी वाटत आहे. तर मित्रांनो हे एक स्विंग ट्रेडिंग रेकमेंडेशन आहे, ही गोष्ट लक्षात ठेवा. तर मित्रांनो आता आपण पाहूया की या स्टॉकचं नाव काय आहे. तर मित्रांनो ह्या स्टॉकचं नाव आहे ॲटोलाइन इंडस्ट्रीज आणि हा मंथली टाईम फ्रेमचा चार्ट आहे, ही गोष्ट लक्षात ठेवा. तर मित्रांनो आशा करतो की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत good bye, take care and have a good time. Thank you very much to all of you.